आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी धरणातील ऐतिहासिक खजिना असणारा बेनझीर विला पर्यटन स्थळ म्हणून विकसित करावे, पर्यटकांची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि पर्यावरणीय दृष्टीने महत्त्वाचे असलेल्या राधानगरी धरणातील बेनझीर विला ही वास्तू पुन्हा एकदा पर्यटकांसाठी. धरणात केवळ 1.76 TMC पाणीसाठा शिल्लक असलं तरच आणि पाण्याची पातळी घटली तरच ही अनोखी ऐतिहासिक वास्तू पर्यटकांच्या नजरेस पडते. राजर्षी शाहू महाराजांनी 1907 ते 1909 दरम्यान राधानगरी धरणाचे बांधकाम सुरू केले. या प्रकल्पाच्या देखरेखीसाठी त्यांनी धरणाच्या मध्यभागी एका बेटावर ही वास्तू उभारली. या ठिकाणी स्वतः महाराज येऊन वास्तव्य करीत आणि धरणाच्या कामावर देखरेख ठेवत. या अद्वितीय वास्तूला बेनझीर व्हिला असे नाव देण्यात आले. बेनझीर व्हिला हे स्थळ राऊतवाडी गावाच्या दिशेने मुख्य धरणाच्या भिंतीपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर आहे. धरणाच्या मुख्य भिंतीवरून ही वास्तू स्पष्ट दिसते. 2016 आणि 2019 नंतर आता 2024मध्ये पुन्हा एकदा पर्यटकांना या ऐतिहासिक वास्तूचे दर्शन होईल. मात्र वास्तूची सद्यस्थिती संवेदनशील आणि दयनीय झाली आहे. झुडपे आणि वनस्पतींनी वेढलेली वास्तू दिसून येते. वास्तूची पडझड झालेल्या भिंती व छताचे नुकसान झाले आहे. संरक्षण आणि देखभालीच्या अभावामुळे वाढलेली दुर्लक्षितता दिसून येते. या वास्तूचा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी आणि त्यास पर्यटन स्थळाचा दर्जा मिळवून देण्यासाठी स्थानिक नागरिक, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेण्याची गरज आहे. बेनझीर व्हिला पर्यटन स्थळ म्हणून विकसित होण्याचे गरजेचे आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूप्रेमी जनता, इतिहासप्रेमी आणि पर्यावरणप्रेमींची मागणी आहे की या वास्तूचे पुनर्जीवन करून त्यास एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावे. स्थानिक आमदार, खासदार आणि पालकमंत्र्यांनी पुढाकार घेऊन हे राजर्षी शाहू महाराजांचे ऐतिहासिक स्मारक जतन करावे. संरक्षण आणि संवर्धन पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली वास्तूची डागडुजी करावी. संपूर्ण स्वच्छता मोहीम शाहूप्रेमींनी पुढाकार घेऊन स्वच्छता अभियान राबवावे. प्रचार व जनजागृती करावी. बेनझीर विला पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यासाठी प्रशासनाला निवेदन द्यावे. येथे जाण्यासाठी पूल किंवा नौकासेवा उपलब्ध करून द्यावी. राजर्षी शाहू महाराजांची ही ऐतिहासिक वास्तू नष्ट होण्याऐवजी संवर्धित होणे आवश्यक आहे. जर योग्य प्रकारे प्रशासनाने लक्ष दिले तर बेनझीर व्हिला हे कोल्हापूरच्या प्रमुख पर्यटन स्थळामध्ये समाविष्ट होऊ शकते. आजच्या पिढीला शाहू महाराजांचे कार्य आणि त्यांच्या दूरदृष्टीचा वारसा जतन करणे हीच खरी आदरांजली असेल. कोल्हापूरहून राधानगरीहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.